14 जानेवारी 1761ला झालेल्या पानिपतच्या तिसऱ्या युद्धात अफगाण सैन्याची कमान सांभाळली ते अहमदशाह अब्दालीने, दुर्राणीने. त्याच्यासमोर होते मराठा सैन्याचे मोहीमवीर सदाशिवराव पेशवे. हिंदुस्थानच्या अनेक पिढ्या या युद्धाच्या केवळ आठवणीने रोमांचित झाल्या आहेत, तर अनेक इतिहासकारांना या युद्धाने वेड लावला आहे. 1747मधील घटनेने सेनापती आणि कबिलाचा सरदार असलेल्या अहमदशाह अब्दाली याची सर्व सहमतीने अफगाणिस्तानचा शहा म्हणजेच राजा म्हणून निवड करण्यात आली. त्यावेळी त्याचं वय केवळ 25 वर्ष होतं. अहमदशाह अब्दाली याने राजा झाल्यानंतर आणि त्याआधी अनेक महत्त्वाची युद्ध लढली होती. जानेवारी 1761मध्ये पानिपतच्या मैदानात लढण्यात आलेले युद्ध एक सेनापती आणि एक बादशाह म्हणून अहमदशाह अब्दालीच्या आयुष्यातील सर्वात मोठं युद्ध होतं. हा तो काळ होता जेव्हा एकीकडे अब्दाली आणि दुसरीकडे मराठा दोघेही साम्राज्य विस्ताराच्या महत्त्वाकांक्षेने पछाडलेले होते. एकही युद्ध कधी न हरणारे मराठा, ज्यांनी भारतभर आपल्या साम्राज्याचा विस्तार केला होता, त्यामुळेच त्यांची साम्राज्य विस्ताराची महत्त्वाकांक्षा वाढली होती. मराठ्यांचा वेगाने झालेला साम्राज्य विस्तार, त्यामुळे अहमदशाह अब्दालीला त्यांच्या या साम्राज्याच्या मराठ्यांपासून धोका असल्याचं त्याला वाटू लागलं. उत्तर भारतातील त्या काळातील जे प्रांत अब्दालीच्या साम्राज्याचा भाग होते ते अब्दालीच्या नवीन अफगाणी साम्राज्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे होते. त्यामुळे पानिपतचं तिसरं युद्ध अब्दालीसाठी आत्मसुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं ठरलं, असे अफगाणी नागरिकांचं मत आहे, आजही आहे. अब्दालीसाठी या युद्धाचा उद्देश आपल्या साम्राज्याला असलेला मोठा धोका दूर करणं हा होता, जेणेकरून तो त्याच्या साम्राज्यासह त्याच्या प्रांतातील सहकाऱ्यांचंही रक्षण करू शकेल. या युद्धात त्याचा विजय झाला असला तरी प्रचंड नुकसान या युद्धामुळे त्याला सोसावं लागलं होतं. धन्यवाद.